काम केलं, मराठवाड्यात का कोकणात सगळीकडे काम केलं, पण एका ठिकाणी काम करण्याचा मला आनंद वाटला की जिथं जातीभेद निर्मूलनाचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं ते म्हणजे महाडचं चवदार तळे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीभेद निर्मूलनासाठी महत्त्वाचं काम केलं. त्या ठिकाणी मला काम करण्याची संधी मिळाली. मला खरं तरी मनस्वी आनंद वाटतो, तिथं सामाजिक क्षेत्रामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये काम करू शकलो. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरं कौशल्य होतं, कारण तत्कालीन समाज एका वेगळ्या वळणावरती होता. कदाचित मला वाटतं नववी दहावी पाचवी पासूनच्या मुलांना याचा अनुभव तुम्हाला शिक्षणामध्ये आला असेल कदाचित, की तत्कालीन समाज व्यवस्था वेगळी होती, त्या समाज व्यवस्थेला धार देण्याचं. आणि खरं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक म्हटलेलं आहे वाक्य की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो दूध जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून शिक्षणाला वाघिणीचं दूध का म्हटलं, कारण माणूस शिकल्याशिवाय, आज एकविसावं शतक आहे, आज तुम्ही शिक्षण घेतला तरच समाजामध्ये टिकू शकता. त्यामुळं शिक्षण किती महत्त्वाचं हे तत्कालीन काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगून दिलेलं आहे. म्हणून आज त्यांचा आदर्श जर घ्यायचा असेल तर आपण शिक्षण घ्यावं, मोठं व्हावं, M P S C U P S C सारख्या परीक्षा द्यावेत, राजकारणात यावं, समाजकारणात यावं. भविष्यात मला यातलाच एखादा कलेक्टर झालेला दिसेल सर आपल्या आश्रमशाळेचा विद्यार्थी, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण आशा व्यक्त करूया. आणि यातलाच एखादा मला या देशाचा पंतप्रधान जर चहावाला होऊ शकतो तर माझ्या आश्रमशाळेतला मुलगा एखादा देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, ही ठाम भूमिका आणि विश्वास आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, ज्यांना आपण घटनेचे शिल्पकार म्हणतो, त्यांच्या संविधानाच्या विचारानुसार आपण नक्कीच या आश्रमशाळेतला एखादा विद्यार्थी देशाचा पंतप्रधान, राज्याचा मुख्यमंत्री बनावा अशी अपेक्षा या ठिकाणी आपण व्यक्त करूया. आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून एखादा युपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून चांगला क्लास वन दर्जाचा अधिकारी व्हावा. आणि त्यांनी जे कार्य केलं, मला एका ठिकाणी वाचनात समजलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात गेले होते. परदेशात घेऊन त्यांनी बॅरिस्टर पदवी मिळवली. लंडनला बॅरिस्टर पदवी मिळवल्यानंतर ते मुंबईच्या विमानतळावर उतरले आणि विमानतळानंतर उतरल्यानंतर त्यांना घेण्यासाठी बरेच जण गेले होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांना वाटलं की बाबासाहेब खूप शिकलेले आहेत, याचा अर्थ त्यांना शाही व्यवस्था करावी लागणार आहे. परंतु विमानतळावर तर उतरल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सांगितलं की मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, मला सर्वसामान्य माझ्या आईच्या गोधडीमध्ये मी लहानाचा मोठा झालेला माणूस आहे, त्यामुळे मला शाही व्यवस्थेची गरज नाही. तर जिथं सारवलेलं शेणानं सारवलेलं घर आहे त्या घरामध्ये जरी माझी व्यवस्था केली तरी, आणि तिथं चटई न टाकता त्या शेणाच्या आईच्या जे आईनं जे सारवलेलं शे, शे घर आहे त्या घरावर त्या शेणावरती बसण्याची बसण्याचं जरी मला मिळालं तरीही माझ्या या शिक्षणाचं सामर्थ्य सार्थक झालं, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन समाज व्यवस्थेला सांगून दिलं. आणि ती व्यवस्था आज आपण घेणार आहे. आज सिमेंटचे जरी बंगले असले तरी आईच्या शेणाची, आईनं जे हातानं सारवलेल्या शेणाची ऊब तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ती पोहोचवण्याचं सामर्थ्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारातून आपण घ्यावं, हे एकच माफी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्याकडून घेत असताना त्यांनी इतक्या पदव्या मिळवल्यात, इतकं शिक्षण घेतलेलं आहे, ते शिक्षण सांगायला जरी आणि त्या पदव्या सांगायला गेलो तरी जवळपास मला वाटतं दहा ते पंधरा मिनिटं लागतात. आणि आज समाजामध्ये आपण पाहतो एखादा इंजिनियर झालेला असतो, एखादा डॉक्टर झालेला असतो, तरीही तो आपण काय म्हणू ग्रामीण भागामध्ये म्हणतो की आपण हवेत चालतो, पण हवेत चालून चालणार नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारातून आपण एकच घ्यायचं आहे मित्रांनो, की त्यांनी जे शिक्षण घेतलं, त्यांनी जे कर्तृत्व दाखवलं, परंतु जमिनीवर पाय ठेवून चालण्याचं त्यांच्याकडून सामर्थ्य आणि ते आपण घ्यावं, ही या ठिकाणी खरं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं ही आपण खरं तरी प्रेरणा घेणं काळाची गरज आहे. आणि अशा या महामानवाला वंदन करताना मित्रांनो, ते ताकदीचं ते बल, ते त्यांनी दिलेलं योगदान, त्यांनी देशासाठी दिलेलं योगदान, समाजासाठी दिलेलं योगदान, त्या जाती व्यवस्थेला गाडून टाकण्याचं त्यांनी दिलेलं सामर्थ्य असेल शिक्षणाच्या माध्यमातून, समाज व्यवस्था एकत्र करून एकतेचा संदेश दिलेला तो त्यांचा संदेश असेल, ते सर्व आपल्याला सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं. आणि एकविसाव्या शतकाची वाटचाल करत असताना त्यांनी जे संविधान आपल्या भारताला दिलं, भारताचं संविधान हे जगाला खरं तरी आदर्श होत अशा प्रकारचं संविधान आहे. त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांचं त्यांनी एका ठिकाणी म्हटलं होतं की मला संविधान निर्माण करताना जास्त कष्ट करावे लागले नाहीत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या शतकामध्ये जो काही इतिहास ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं तो इतिहास माझ्या समोर होता, त्यामुळे मला जास्त कष्ट करावे लागले नाहीत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी म्हणाले होते. आणि तो सर्वच इतिहास तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पर्यंत हा सगळा इतिहास तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचावा ही खरं तरी शाळेची इच्छा असते. म्हणून प्रत्येक महापुरुषांची जयंती या शाळेत साजरी होते असं दिसतं, कारण सोशल मीडियावरती मलाही पाहायला मिळते की प्रत्येक जयंतीचे व्हिडिओ या शाळेचे असतात. मला खरं तरी या शाळेचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आम्हाला शिकायला या शाळेत मिळालं नसलं तरी ही माझ्या गावातली शाळा याचा अभिमान आम्हा सर्वांना आहे. माजी आमदार माननीय सनमडीकर काकांनी खरं तरी माडग्याळ गावामध्ये या शाळेचं रोपटं लावलं, त्यात आज वटवृक्ष होत आहे, याचा मनस्वी आम्हा सर्वांना आनंद होत आहे. काकांचे आमच्या आजोबांचे खूप जुने संबंध होते, काका आले की आमच्या घरी थांबायचे, त्यांचा त्यांच्या संस्थेची ही शाळा आहे आणि संस्था उभी करताना सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना शिक्षण द्यावं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार त्यांनी खरं तर रुजवण्याचं काम या गावाच्या गावामध्ये केला. कारण ही सगळी मुलं सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना आश्रमशाळेच्या माध्यमातून शिक्षण मिळावं आणि त्यांनी खरं तरी स्वतःचं भविष्य घडवावं ही कदाचित विचार उमाजी उमाजीराव सरमडीकर काकांचा असावा अशी या ठिकाणी खरं तरी अपेक्षा आहे. आणि तीच तोच वसा वारसा आमच्या डॉक्टर साहेब चालवतात, या शाळेचे सर्वच मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक चालवतात, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जाता जाता मित्रांनो एकच गोष्ट सांगतो की त्यांच्याकडून जी प्रेरणा घ्यायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याकडून, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन हे खरं तरी समाजाला दिशा देण्याचं होतं.
माणसाला माणुसकी शिकवली भीमानं, ज्ञानी यांचा तो ज्ञानी, ज्ञानवंतांचा मुकुटमणी शोभला खरा. या भारतभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले, तो कोहिनूर हिरा, या भारत मातेचा कोहिनूर हिरा जगात गाजण्याचं काम केलं आणि तो कोहिनूर हिरा जपण्याचं, त्यांचे विचार जपण्याचं काम तुम्ही आम्ही करूया. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारावरती चालून आपला देश महासत्ता कसा बनेल, या जगावरती राज्य करण्याचं सामर्थ्य या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारात आहे. ती शक्ती तुमच्या आमच्या मनामध्ये घेऊया आणि वाटचाल करूया, ही एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या शाळेचं, या सर्वच सहकारी स्टाफचं, तुमचं सर्वांचं तुम्ही शांततेने ऐकून घेतलं, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी अतिशय मौलिक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या ठिकाणी निकम साहेबांनी मांडलेले आहेत. तर बघा, फार पूर्वीचा काळ असा होता की गरिबाच्या मुलांना शिक्षण सुद्धा घ्यायचा अधिकार नव्हता. तर त्यावेळेला ठराविक जातीचीच लोक आत असायची आणि बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागत होतं. काय अवस्था असेल बघा, बाकीचे विद्यार्थी आत आहेत, बाबासाहेब वर्गाच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर, आणि तिथून ते लक्ष द्यायचे की गुरुजी काय शिकवतायत, काय सांगतायत. त्या फळ्यापर्यंत जायचा त्यांना अधिकार नव्हता. तिथं आत असलेलं ते माठाचं पाणी, ते पाणी प्यायचा अधिकार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेब शिकलेले आहेत. शिकले का नाही? आज देशाची राज्यघटना लिहिली. शिकण्यासाठी परिस्थिती कशी असू दे, तुमच्या अभ्यास करण्याची जिद्द जर तुमच्याकडे असेल, जे वर्गाच्या बाहेर जो विद्यार्थी शिकला, बसून शिकला, तो कायम वर्गात एक नंबरला असायचा. पण त्याची त्या काळी जातीभेद खूप होता. त्या सगळ्यावर मात करून बाबासाहेबांनी जवळजवळ तेहतीस डिग्र्या प्राप्त केल्या. एका एका टायमाला खायला त्यांना जेवण सुद्धा नसे. एका अर्ध्या पावाच्या तुकड्यावरती, पाव असतो केवढा असतो पाव, तेवढा पाव खाऊन त्याने अभ्यास केला. अठरा अठरा तास एका ठिकाणी बसलेले हालत नव्हते. तर ते कुठेतरी आपण आपल्या आचरणामध्ये मुलांनी आणलं पाहिजे. आज अमेरिकेमध्ये कोलंबिया विद्यापीठ आहे, तर त्या विद्यापीठामध्ये बाबासाहेबांचा फोटो आहे आणि तिथं खाली लिहिलेलं आहे सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक. इतकं अथांग ज्ञान या माणसानी गरीब परिस्थितीतून फक्त वाचनानं आणि लिखाणानं केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित प्रमुख पाहुणे आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले, आपला बहुमूल्य विचार या ठिकाणी त्यांनी मांडले. उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर सचिन साहेब.